हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज आपल्या लोकप्रिय आमदार स्नेहाताई दुबे यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके आणि लोकप्रिय पालकमंत्री श्री गणेश नाईकजी, आपल्या पक्षाचे कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, खासदार हेमंत सवराजी, ज्यांनी मागच्या काळामध्ये या वसईमध्ये इतिहास घडवला होता ते विवेक पंडितजी आणि अर्थातच त्यांच्याच संस्कारातून तयार झालेल्या आपल्या लोकप्रिय आमदार स्नेहाताई पंडित दुबे, आमदार निरंजन डावखरे, आमदार राजन नाईक, राणीताई द्विवेदी, प्रज्ञाताई पाटील, हेमंतजी म्हात्रे, राजारामजी मुळीक. आभार याकरता तर मानतो आहेच की आपल्या सर्वांच्या सदिच्छेमुळे, आशीर्वादामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आलं आणि त्या सरकारमध्ये मुख्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मला मिळाली. पण त्याहीपेक्षा जास्त आभार आपले मानतोय की महायुतीचं सरकार येणार याबद्दल तर आमच्या मनात खात्री होतीच, पण आम्ही नजर लावून ठेवली होती की या ठिकाणी महायुतीच्या सरकारमध्ये या पालघर जिल्ह्यातनं विशेषतः वसई, विरार, नालासोपारा हा सगळा जो भाग आहे, या भागातनं नेमकं आमच्या सरकारमध्ये आपला प्रतिनिधी येणार आहे की नाही. पण आपल्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो की तुम्ही इतिहास घडवला. आमच्या स्नेहाताई असतील, आमचे राजन असेल, यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं निवडणूक लढून आणि या भागात एक क्रांती घडवली आणि कमळ फुलवण्याचं काम हे तुम्ही सगळ्यांनी केलं.
इतक्या वर्षामध्ये जी खंत आमची होती की लोकसभेत तर कमळ फुलायचं, पण विधानसभेतलं कमळ तिकडेच राहायचं, इकडे यायचंच नाही. पण आता इकडेही तुम्ही दोन कमळं फुलवली आणि त्यातून निश्चितपणे पुढचा आपला मार्ग हा सुकर करण्याचं काम तुम्ही केलं आहे. तर म्हणजे पालघर जिल्हा, वसई विरार महानगरपालिका हा सगळा मुंबईचा एक प्रकारे बृहद अशा प्रकारचा, एक्सटेंडेड अशा प्रकारचा भाग आहे. हा सगळा भाग गेल्या अनेक वर्षात खूप मोठ्या प्रमाणात डेन्सली पॉप्युलेटेड झाला आणि मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी राहायला आले, लोकवस्ती वाढली. पण दुर्दैवाने ज्या प्रमाणात आणि ज्या वेगाने या भागामध्ये लोकवस्ती वाढली त्या वेगानं नागरी सोयी मात्र आपण वाढवू शकलेलो नाही, हे दुर्दैव आहे. आज क्षेत्र महानगरपालिकेचं असलं तरी देखील या क्षेत्रातल्या अनेक भागांमध्ये गेल्यानंतर आपण शहरात आहोत की खेड्यात आहोत असा प्रश्न आपल्याला पडावा अशा प्रकारची परिस्थिती आहे. खरं तर योग्य वेळी हे नागरीकरण मॅनेज करण्याकरता आणि नागरीकरणाने क्रिएट होणारी व्हॅल्यू ही कॅप्चर करण्याकरता जर प्रयत्न झाले असते तर मुंबईसारखी किंवा मुंबईच्या अनेक आसपासच्या महानगरपालिकांसारखी सुनियोजित अशा प्रकारची ही महानगरपालिका राहिली असती. पण दुर्दैवाने ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळत नाही. वसईसारखं अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारचं आपलं गाव की ज्याला एक मोठा छत्रपती शिवाजी महाराजांचा, मराठा साम्राज्याचा, हिंदवी स्वराज्याचा इतिहास आहे, आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला विकास करण्याकरता काम करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणूनच मी तुम्हाला आश्वस्त करण्याकरता आलोय, स्नेहाताईंसारख्या एक संघर्षशील, म्हणजे स्नेहाताईंचा उल्लेख आपण निश्चितपणे, त्यांनी जसं सांगितलं की जन्मापासून त्यांना संघर्ष करायला विवेक भाऊंनी शिकवलं, त्यामुळे संघर्ष कन्या असाही त्यांचा उल्लेख करता येईल अशा आमच्या स्नेहाताई आहेत. आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये या भागामध्ये आपल्याला एक मोठं परिवर्तन घडवायचं आहे. मी असेन, पालकमंत्री गणेश नाईक साहेब असतील, रवीजी असतील, आम्ही सगळे पूर्ण ताकदीने स्नेहाताईंच्या आणि राजनच्या पाठीशी उभे आहोत. आणि मी तुम्हाला आश्वस्त करतो, या 5 वर्षामध्ये तुमचा गेल्या 20 वर्षाचा बॅकलॉग भरून काढायचा निर्णय आम्ही घेतला. जिंदाबाद म्हणून चालणार नाही. बॅकलॉग भरायचा असेल तर जसं परिवर्तन विधानसभेत केलं तसं महानगरपालिकेतही करावं लागेल, कारण तुमच्या परिवर्तनाची गुरुकिल्ली महानगरपालिकेत आहे आणि परिवर्तन होत आहे हे 5 वर्ष बघा. आज मला अतिशय आनंद आहे की हे जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी उघडलेलं आहे. भारतीय जनता पक्षामध्ये आपली अपेक्षा असते की प्रत्येक आमदाराने जनसंपर्क कार्यालय उघडून जनतेमध्ये राहिलं पाहिजे आणि आपलं जनसंपर्क कार्यालय हे जनतेकरता हक्काचं ठिकाण असलं पाहिजे की आपल्याला आपल्या आमदाराकडे गेल्यानंतर न्याय मिळेल, त्याच्या कार्यालयात गेल्यानंतर न्याय मिळेल. न्याय जर हवा असेल तर कुठे जायचं, तर या कार्यालयामध्ये गेलं तर आपल्याला न्याय मिळू शकेल, अशा प्रकारची भावना तयार झाली पाहिजे. त्यामुळे स्नेहाताई, तुमच्याकडनं देखील अपेक्षा माझी हीच आहे की आपलं कार्यालय हे जनतेचं कार्यालय असलं पाहिजे आणि या कार्यालयातनं सामान्य माणसाला त्या ठिकाणी न्याय, सामान्य माणसाच्या आशा आकांक्षा अपेक्षाची पूर्तता, त्यांच्या दुःखामध्ये एक फुंकर मारण्याचं काम हे या आपल्या कार्यालयाच्या माध्यमातून व्हावं. मी आपल्याला आश्वस्त करतो की संपूर्ण प्रशासन हे तुमच्या पाठीशी उभं असेल आणि या कार्यालयातनं ज्याही न्याय गोष्टी प्रशासनाकडे जातील त्या गोष्टी प्रशासनाने पूर्ण केल्याच पाहिजे, अशा प्रकारचे आदेश निश्चितपणे त्यांच्याकडे नेण्याचं काम मी करेन. मगाशी आलो तेव्हा स्नेहाताई विवेक भाऊ मला असं म्हणत होते की महानगरपालिकेतल्या कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, तेही प्रश्न आपण सोडवू, काळजी करू नका. कर्मचाऱ्यांचीही सोडू, नागरिकांचीही सोडवू आणि या भागाला एक उत्तम अशा प्रकारचा भाग म्हणून आपण विकसित करू. मी स्नेहाताईंना अतिशय मनापासनं या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि त्यांनी या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला मला निमंत्रित केलं त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. खरं म्हणजे या ठिकाणी गणेश नाईक साहेब आणि रवींद्र चव्हाण साहेबांचे भाषण होणार होतं, पण मला पुढे जायचं असल्यामुळे दोघांच्या भाषणाला मी कात्री लावलेली आहे, त्याच्यामुळे त्यांचे मी या ठिकाणी दोघांची क्षमा मागतो आणि त्यांच्याही वतीनं मीच आपल्याला सर्वांना शुभेच्छा देत मी माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.